Natyashree School of Performing Arts या नृत्यशाळेच्या वतीनं 15 ते 18 ऑगस्ट दरम्यान भरतनाट्यम कार्यशाळेचे आयोजन करण्यात आले आहे.
Natyashree School of Performing Arts या नृत्यशाळेच्या वतीनं फडकुले सभागृह इथं 18 ऑगस्ट रोजी संस्कृती संमेलन भाग 2चं आयोजन करण्यात आले. तसंच 15 ते 18 ऑगस्ट दरम्यान भरतनाट्यम कार्यशाळेचं आयोजन करण्यात आल्याची माहिती पत्रकार परिषदेत देण्यात आली.
की 18 ऑगस्ट रविवारी Natyashree School of Performing Arts तर्फे सोलापुरामध्ये कला संस्कृती संमेलन भाग 2 हे आयोजित करण्यात आलेलं आहे. तर त्याचबरोबर 15 ऑगस्ट ते 18 ऑगस्टमध्ये भरतनाट्यमची कार्यशाळा आयोजित करण्यात आली आहे. त्यासाठी खास बेंगलोरवरून गुरु अभिजित कुंडू सर येत आहेत. तर त्याचे शुल्क फक्त 300 पासून सुरू आहे. त्याच्यासाठी तुम्ही संपर्क दिलेल्या नंबरवर करू शकता. आणि त्याचप्रमाणे आपल्या या प्रोग्राममध्ये 17 परफॉर्मन्स होणार आहेत, 17 सादरीकरण, आणि त्यामध्ये फक्त सोलापूरचेच नाही तर मुंबई, हैदराबाद, दिल्ली, रायचूर आणि परदेशातले सुद्धा परफॉर्मर येणार आहेत.